कल्याणमध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांचं वय काढलं
काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे.
आणि त्यांच्यावर टीका केली होती. आता अजित पवारांच्या याच वक्तव्याचा शरद पवारांनी समाचार घेतलाय.
काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे.
त्यांनी काय बोलायचं याच्यासंबंधी काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढणं हे त्यांना योग्य वाटत असेल तर ते करू शकतात. आता माझ्याच बाबतीचा विचार करायचा झाला तर मी पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये 1967 साली आलो. 1967 till today, not even one day's break, continuously. कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल, त्या ठिकाणी मी काम करतो. आणि या सगळ्या काळामध्ये कधीही माझ्या सक्षमतेबद्दल, काम करण्याच्या पद्धतीबद्दल कधी विरोधकांनी सुद्धा फार विषय त्यांनी काढले नाही. आणि प्रश्न वयाचा आणि कार्यक्षमतेचा असेल तर अनेक लोकांच्याबद्दल मला सांगता येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.